नमस्कार मित्रांनो, मी SHRIKANT KADAM. मित्रांनो, सदर व्हिडिओच्या माध्यमातून आपण येणाऱ्या आठवड्याची दिशा जाणून घेणार आहोत. हा आठवडा तीस जूनला चालू होतोय, चार जूनला संपेल. ओके, तर तीस जून ते चार जूनच्या मध्ये निफ्टी आणि बँक निफ्टीच्या लेवल काय असतील याला आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी अजून एक गोष्ट सांगतो. लास्ट वीकचा जर तुम्ही व्हिडिओ पाहिला तर एक गोष्ट तुम्हाला त्या ठिकाणी मी नमूद केलेली की मला बरेच लोकांचे फोन येत होते की आंतरराष्ट्रीय पातळीवरती युद्धजन परिस्थिती आहे. ओके, तर त्या युद्धजन परिस्थितीला इग्नोर करा. मी तुम्हाला सांगितलेलं मार्केट पॉझिटिव्ह डायरेक्शन मध्ये आहे, टेक्निकली त्याला पॉझिटिव्ह सिग्नल येत आहेत. ओके, आणि मार्केट हमेशा काय करत असतं की निगेटिव्ह जी काही सिच्युएशन तयार होते मार्केटमध्ये त्या निगेटिव्ह सिच्युएशनला पाठ करून मार्केट अपोजिट डायरेक्शनला जात असतं. निगेटिव्ह सिच्युएशन मध्ये मार्केट खाली येणं गरजेचं असतं, मार्केट बरोबर वरती जातं. हे बरेच वेळेला मला ऑब्झर्वेशन मध्ये आलेलं. त्यामुळे लास्ट वीक मध्ये मी तुम्हाला बोललेलो की ह्या युद्धजन परिस्थितीवरती जास्त काही फोकस करू नका, तुम्ही तुमचं पॉझिटिव्ह डायरेक्शन ठेवा, तुमची इन्व्हेस्टमेंट कंटिन्यू चालू ठेवा. ओके, त्याचा परिणाम या आठवड्यात तुम्ही पाहिलेलाच असेल. थोडासा मी प्रॅक्टिकली तुम्हाला चार्टवरती पण दाखवतो. चला, आता या ठिकाणी लक्ष द्या, माझ्यासमोर काय आहे, निफ्टीचा चार्ट आहे. ओके, थोडासा झूम करून दाखवतो. लास्ट वीक मध्ये निफ्टी जो क्लोजिंग दिला तो या ठिकाणी दिला. ओके, पंचवीस हजार एकशे पंधरा, पंचवीस हजार एकशे वीसच्या आसपास. ओके, असा निफ्टीने क्लोजिंग दिला. त्यावेळेला मी तुम्हाला काय सांगितलेलं की ही मार्केटमध्ये जी काही न्यूज येते की आंतरराष्ट्रीय पातळीवरती युद्धजन परिस्थिती वगैरे, तिला इग्नोर करा, तुमची इन्व्हेस्टमेंट चालू ठेवा, मार्केट पॉझिटिव्ह डायरेक्शन मध्ये. ओके, तर त्या इन्व्हेस्टमेंटला कुठेही थांबवू नका. तर या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं पंचवीस हजार एकशे एकोणीस एकशे वीसच्या आसपास मार्केट असणार आपल्याला पॉझिटिव्ह मध्ये पंचवीस हजार या ठिकाणी. ओके, जवळजवळ आपल्याला पंचवीस हजार सहाशे चोपन्न पर्यंत येताना आपल्याला मार्केट पाहायला मिळालेलं. ओके, म्हणजे काय झालेलं आहे की मार्केटमध्ये जी काही न्यूज होती तिला इग्नोर करून मार्केटनं पॉझिटिव्ह डायरेक्शन घेतलं. हे झालं निफ्टीच्या बाबतीत. जर या ठिकाणी आपण बँक निफ्टीवरती जरी ऑब्झर्वेशन केलं तर बँक निफ्टी इथे क्लोजिंग दिलेला छप्पन हजार दोनशे सत्तरच्या आसपास. ओके, तिथून बँक निफ्टी जर पाहिला तर सत्तावन्न हजार चारशेच्या आसपास येताना आपल्याला पाहायला मिळालेलं. म्हणजे बँक निफ्टीमध्ये पण एक पॉझिटिव्ह रॅली आलेली आहे. ओके, परत आता मी निफ्टीवरती येतो. आता लक्षात ठेवायचं या आठवड्यात काय होईल निफ्टीसाठी. थोडासा मी चार्टला सेट करतो म्हणजे तुम्हाला समजायलाही सोपं पडेल आणि दिसायलाही थोडंसं सोपं पडेल. ओके, तर या ठिकाणी पहा, ही ही लाईन काढून टाकतो मी. ओके, या ठिकाणी आपण ते डायरेक्शन दाखवण्यासाठी ठेवलेली. आता लक्षात ठेवायचं, या ठिकाणी मी दोन ट्रेड लाईन ड्रॉ केलेले. ही एक ट्रेड लाईन आहे. ओके, ही ट्रेड लाईन या कॅन्डलला पकडून मी मारतोय, किंवा जरी आपण या कॅन्डलवरून ही ट्रेड लाईनला पुढे आपण पास करण्याचं बोललो, ओके, हिथून पकडली आणि हिथून पकडली, बरोबर अशी या ठिकाणी आपल्याला ट्रेड लाईन दिसते. ओके, पहिली गोष्ट लक्षात ठेवायची, थोडासा शॉर्ट व्ह्यू जर तुम्ही निफ्टीमध्ये ठेवताय तर ही ट्रेड लाईन आपल्यासाठी महत्वाची. ज्या वेळेला ही ट्रेड लाईन ब्रेक करेल त्यावेळेला हा वीसचा मुव्हिंग एव्हरेज पण ब्रेक केलेला असेल. ओके, हा मुव्हिंग एव्हरेज ब्रेक झाला, ट्रेड लाईन ब्रेक झाली आणि हा जो सपोर्ट ब्रेक झाला तर निफ्टीमध्ये थोडंसं निगेटिव्ह डायरेक्शन येईल. ओके, जास्त मोठं निगेटिव्ह डायरेक्शन येणार नाही, छोटं डायरेक्शन येईल, कारण का तर त्या ठिकाणी प्रॉफिट बुकिंग येईल. ओके, तर लक्षात ठेवायचं ही ट्रेड लाईन. तर ही ट्रेड लाईन तोडल्याच्या नंतर पहिला सपोर्ट कोणता असणार आहे, तर आपल्याला असणार आहे पंचवीस हजार चारशे वीसचा हा पहिला सपोर्ट असेल. इथे सपोर्ट घेण्याचा शक्यतो प्रयत्न करेल. हा जो सपोर्ट ब्रेक करतोय निफ्टी, तर आपल्याला सेकंड सपोर्ट या ठिकाणी पंचवीस हजार एकशे वीस कडे असेल. ओके, पहिला किती पंचवीस हजार चारशे वीस, दुसरा असणार आहे पंचवीस हजार एकशे वीसचा सपोर्ट असेल. पंचवीस हजार एकशे वीसचा जो सपोर्ट आहे तो लास्ट वीकची तुमची काय आहे, क्लोजिंग प्राइस आहे. ओके, तर त्याच्या जर खाली जातोय तर ही पण ट्रेड लाईन तोडली जाईल. ही जर ट्रेड लाईन ब्रेक केली, या ट्रेड लाईनला थोडीशी मी प्रॉपर या ठिकाणी दाखवतो, पहा अशा पद्धतीने आहे. ओके, ही ट्रेड लाईन, तर ही ट्रेड लाईन ब्रेक होईल. त्यामुळे लक्षात ठेवायचं की पहिला सपोर्ट आपल्याला कोणता असणार आहे पंचवीस हजार चारशे वीस, त्याच्यानंतर दुसरा महत्वाचा सपोर्ट असणार आहे आपला पंचवीस हजार एकशे वीस. ओके, आणि तिसरा सपोर्ट असणार आहे चोवीस हजार आठशे तीसचा या ठिकाणी. असे हे तीन सपोर्ट खालच्या साईडला. दुसरी गोष्ट, वरच्या साईडला पहा, या ठिकाणी निफ्टीची क्लोजिंग आलेली आहे कितीला, पंचवीस हजार सहाशे सदोतीस ला निफ्टीची काय झालेली क्लोजिंग आलेली. निफ्टीला पहिला रेजिस्टंट असणार आहे पंचवीस हजार सातशे. ओके, दुसरा रेजिस्टंट असणार आहे पंचवीस हजार नऊशे सत्तरचा आणि तिसरा रेजिस्टंट असणार आहे सव्वीस हजार दोनशे पन्नासचा. ओके, पण ऍज पर सिच्युएशन थोडं तरी याच्यात प्रॉफिट बुकिंग येणं अपेक्षित आहे. त्याचं कारण काय आहे मी लास्टला तुम्हाला सांगतो. ओके, आता आपण बँक निफ्टीकडे जाऊया. चला, आता आपण बँक निफ्टीला पाहतोय. ओके, बँक निफ्टीची जी क्लोजिंग आलेली आहे ती किती आलेली आहे, तर या ठिकाणी सत्तावन्न हजार चारशे त्रेचाळीसच्या आसपास आपल्याला बँक निफ्टीची क्लोजिंग आजची दाखवते. बरोबर, लास्ट वीक मध्ये बँक निफ्टी जो क्लोजिंग दिलेला तो या ठिकाणी दिलेला छप्पन हजार दोनशे साठ. ओके, इथून पासून जवळजवळ सत्तावन्न हजार चारशे त्रेचाळीस पर्यंत बँक निफ्टीने रॅली दिलेली आहे. आता बँक निफ्टीला पण लक्षात ठेवा, या ठिकाणी मी ही ट्रेड लाईन ड्रॉ केलेली आहे. ओके, या ठिकाणी ही ट्रेड लाईन मी ड्रॉ केलेली, तर या ठिकाणी जी क्लोजिंग आहे सत्तावन्न हजार चारशे त्रेचाळीस, त्याच्यावरती इमिजिएटली रेजिस्टंट आहे, तो कितीचा आहे? सत्तावन्न हजार पाचशे पन्नासचा, बरोबर. हा जर रेजिस्टंट बँक निफ्टी काढतोय तर दुसरा रेजिस्टंट असणार आहे अठ्ठावन्न हजार एकशे चाळीसचा. ओके, आणि आज पण रेजिस्टंट काढला तर थर्ड रेजिस्टंट येईल अठ्ठावन्न हजार सातशे पन्नासचा. असे तीन रेजिस्टंट बँक निफ्टीला वरच्या साईडला दिसतात. आता लक्षात ठेवायचं बँक निफ्टीने, ओके, या ठिकाणी मी मुव्हिंग ॲव्हरेज हे करतो, लावतो, तर हा मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती आहे, ईएमए आहे हा, आणि हा कितीचा ईएमए आहे? तर वीसचा ईएमए आहे. तर या वीसच्या ईएमएच्या वरतीच बँक निफ्टी काम करतोय. जर बँक निफ्टीनं खाली येण्याचा प्रयत्न केला तर या ट्रेड लाईनला टच करण्याचा प्रयत्न करेल. जर ही ट्रेड लाईन ब्रेक केली तर हा ईएमए पण ब्रेक करेल तो. ओके, हा ईएमए पण ब्रेक होतोय, ट्रेड लाईन पण ब्रेक होतोय, तर या ठिकाणी पहिला सपोर्ट बँक निफ्टीला भेटणार आहे छप्पन हजार आठशे सत्तर. ओके, आणि दुसरा सपोर्ट कितीचा असेल तर या ठिकाणी छप्पन हजार दोनशे सत्तरचा. हा दुसरा जो सपोर्ट आहे तो महत्वाचा सपोर्ट असणार आहे, कारण लास्ट वीकची ती क्लोजिंग आहे. ओके, तर हा सपोर्ट आपल्याला महत्वाचा पकडायचा. त्याच्यानंतर जो थर्ड सपोर्ट येतोय तो पंचावन्न हजार सातशे ऐंशीचा सपोर्ट या ठिकाणी येतो. ओके, अशा पद्धतीनं निफ्टी आणि बँक निफ्टीच्या या आठवड्यात लेवल असणार आहेत. याच्यावरती व्यवस्थित लक्ष ठेवा. तुम्हाला लाईव्ह मार्केटमध्ये पण मी लाईव्ह हे करत राहीन की अपडेट करत राहीन लेवल, त्याच्यावरती तुम्हाला थोडंसं अपडेट राहणं गरजेचं आहे. आपलं व्हॉट्सअप चॅनल आहे, त्या व्हॉट्सअप चॅनलवरती मी त्या अपडेट देत असतो तुम्हाला. ओके, आता राहिला महत्वाचा प्रश्न की मी तुम्हाला बोललेलो की मार्केटमध्ये थोडंसं प्रॉफिट बुकिंग अपेक्षित आहे, त्याचं कारण काय आहे ते पाहायला जाऊया. चला, आता सर्वप्रथम आपण विक्स पाहूया. विक्स जो आहे तो बारा पॉईंट एकोणचाळीस. ओके, विक्स कूल झालेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जोरात रॅपिड अशा मुवमेंट भेटत नाही. ओके, मार्केट एकदम संत गतीनं चाललंय आणि प्रॉपर चाललंय. ओके, कारण विक्स कंट्रोलमध्ये ठेवतोय त्याला. आणि पीसीआरचा जर विचार केला तर P C R one point two four three असा आलेला. किती आलेला आहे? One point two four three असा आलेला. ॲज पर पीसीआर ला जर आपण लक्ष केंद्रित केलं तर पीसीआर खूप हाय झालेला. ओके, पीसीआर खूप हाय झालेला आहे, अजून थोडासा वरती गेला तर जाईल, परंतु पीसीआर या ठिकाणी थोडासा मला असंच सांगतोय की मार्केटमध्ये थोडंफार प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं. आज शुक्रवार आहे, आज ज्यावेळेला सकाळ सकाळी मी जो मेसेज टाकला की मार्केट थोडंसं निगेटिव्ह डायरेक्शनच्या कल घेईल, ओके, किंवा फ्लॅटमध्ये राहील, तर मार्केटनं निगेटिव्ह डायरेक्शन पण घेतलं नाही, परंतु वरती जाताना पॉझिटिव्ह डायरेक्शन घेताना मार्केटनं रेंगाळत रेंगाळत रेंगाळतच वरती गेला.
ओके, म्हणजे ज्याप्रमाणे फ्लॅटमध्ये काम करतं त्याप्रमाणे ते गेलेलं आहे. कॉल पुटचे प्रीमियम खात वरती गेलेला आहे. ओके, तर असंच मार्केट अपेक्षित राहू शकतं पुढच्या आठवड्यात सुद्धा. ओके, किंवा मार्केटमध्ये निगेटिव्ह डायरेक्शन येऊ शकतं थोडंफार प्रॉफिट बुकिंगचं, मोठं निगेटिव्ह डायरेक्शन येणार नाही, हा आपल्याला पीसीआर सांगतोय. याच्यावरती तुम्ही लक्ष थोडंसं केंद्रित करणं या आठवड्यात गरजेचं आहे. थोडासा पीसीआर कूल झाला की मी तुम्हाला परत सांगेन, चला ठीक आहे, मार्केटमधलं प्रॉफिट बुकिंग संपलंय, तर मार्केट परत अजून थोडंसं वरच्या साईडला जाऊ शकतं. ओके, म्हणजे तुम्ही आता बोलाल की पीसीआर हाय झालाय म्हणजे मी पोझिशन एक्झिट करू का वगैरे, तर पोझिशन लॉंग टर्मच्या, मीडियम टर्मच्या किंवा शॉर्ट टर्मच्या एक्झिट करण्याची काही गरज नाही. छोटंसं करेक्शन येणार. ओके, तर या छोट्याशा करेक्शनसाठी घाबरण्यासारखं असं काही नाही. हा ॲज पर डाटा किंवा जो बोलतात ना डाटा अनालिसिस आहे तो तुम्हाला सांगतो की करेक्शन येतोय, घाबरण्यासारखं काही नाही. मार्केटमध्ये जर ऑल ओव्हर पाहिलं तर मार्केटमध्ये पॉझिटिव्ह डायरेक्शन आहे, तुमची इन्व्हेस्टमेंट थांबवायची नाही. ओके, इथे कंटिन्यू तुमची इन्व्हेस्टमेंटला चालू ठेवा. तर सदर व्हिडिओच्या माध्यमातून जी काही मी तुम्हाला माहिती दिली ती तुम्हाला आवडलेली असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.